आत्या, आत्या लवकर या, मम्मी आली.
Bye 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 bye. आली बाई येईन बाई. काय आणलंय काय पिशव्या भरून, काय माहित काय आहे काय नाही. हम्म
आत्या, मम्मी दी इकडं पिशवी.
नको नको, राहू दे बाई, लई जड आहे, राहू दे.
अगं दी ना.
लई जड आहे, राहू दे, नको घेऊ.
चल मम्मी, ठेव इकडं पिशव्या, ठेव साईडला एका. हा राहू दे.
येईन बाई, पाया पडू द्या.
नको नको बसा.
पाणी कशाला पडत मम्मी? हा
रीतिरिवाज असतं, पाया पडावा लागतं बाई.
बघितलं का आत्या?
हम्म, तू नको सांगू. खानदानीचे आहेत तेव्हा त्यांच्या डोक्यात बरोबर आहे. इहिणीच्या गेल्यावर पाया पडावं लागतं. तुझ्या डोक्यात नाही शिजायचं. आईला म्हणती कशाला पाया पडू देत. बघितलं का हे असं वळण, तुमच्यासारखं नाही वळण.
मला मला माहित नव्हतं म्हणून विचारलं. मम्मी बस, पाणी घेऊन आले.
बघितलं का कशाला पाया पडल्या सासूच्या, अशी आडमुठ्यावानी बोलती. काय सांगावा, जर सांगायला लागलं तर एक इळण रात्र पुरायची नाही. आपलं पोटात घालून घेतो, काय करता.
आताची मुली हुडबुद्धीची येत, त्यांना काय कळत एवढं, तेवढं नका मनावर घेऊ तुम्ही.
हुडबुद्धी हुडबुद्धी नाही, लय हुशार आहे. हुशारच्या पुढचे बाप आहे हा तुमची लेक. आता बघितला ना झटका.
बिन बाई, माझी पोरगी लय शांत आहे, ती बडबड करते पण त्याच्या मनात काय मळ नाही.
तिच्या मनात किती मळ आहे ना ते मलाच माहित. लय आतल्या गाठीची आहे तुमची पोरगी.
मम्मी धर पाणी. काय विषय चालला होता?
काय नाही त्यांना सांगत होते रातून द्या किती तू काम करती ते, दुसरं काय नाही. हाय ना हो?
हम्म, बरोबर आहे.
ते तर आहे मम्मी, मी लय काम करते घरातलं, तसं करावंच लागतं ना सगळं.
घरातलं तर करावंच लागतं आपल्याला, दुसरं कोण करणार आहे?
बरं मम्मी, प्रवास कसा झाला?
अगं लई वेळ बसले होते स्टँडवर मी, लई वेळ वाट बघत होते, पण जावई नाही आले मला घ्यायला, त्याच्यामुळे मी रिक्षा करून आले.
हा माझ्या पोराला तेवढंच काम आहे. आणा ह्यांना नेहून सोडा, बसा उठा, काय खायचंय काय नाही. माझ्या पोरग तेवढ्याच कामाला आहे.
काय झालं, झटका येऊ राहिला काय? का फिट येती?
कसली?
असं हात पाय करून आली काय?
हा मुंग्या आल्यात हाताला माझ्या.
हा. अगं मम्मी, त्यांना काम होतं, मी त्यांना फोन लावला होता, ते म्हणले मला ऑफिसला लय काम आहे, त्याच्यामुळे मला काय नाही येता येणार.
मला समजलं त्यांना काम असेल म्हणून नाही आले, म्हणून आले मी रिक्षाने.
जाऊ दे, आली ना. बर चल, तू हातपाय तोंड धु ना. काय बसली असंच, मी तुझ्यासाठी चहा ठेवते. हम्म?
अगं हातपाय कशाला, आंघोळच घाल ना.
आंघोळ कशाला आता?
अगं परसने थकले असत्यात, घाला आंघोळ. आशा करते तुम्हाला ते व्हिडिओ आवडत असतील, एक लाईक करा.
अगं रेशमा राहू दे हातपाय धुवायचं, नंतर हातपाय धुईन मी. हे बघ तुला काय आणलंय खायला बघ,
दाखवा, सोडा.
पेढे आणलेत.
तुम्ही काय आता तुम्ही काय करू राहिले? माझं खायला ते.
अगं थांब की, पिसाळेवानी काय करती?
मग तुम्ही तुम्ही का उचकीत आहे?
आणि मग मी उचकलं का काय होतंय? आधी सासूचा मान असतोय, काय आणलंय काय नाही बघावा आईनी.
अहो आत्या आरडू नका ना, लय आवाज वाढलाय तुमचा. का आरडताय असं?
आणि मग थांब बघू दे ना, नक लागले मला,
तुम्हीच असं ओढिली रापकिनी.
बोच करायला लागले. पेढे आणले, अर्धाच आणलाय.
ते मला आवडते तिकडचे पेढे, आमच्या इकडचे पेढे आणले ते खव्याचे, प्युअर खव्याचे आहे ना मम्मी?
हा
थांब जरा, खात नाही का इथं? हा बावडे आणून नाही देत तुला? गुलाबजाम मी कुठं गेले की लगेच देतो, दर ये खा. मग तवा नाही माहित आत्या खा म्हणून एक घास दर खा.
बासुंदी दे. मग मम्मीला सांगितले ते आणायला.
कशी बघू दे तर मला.
नंतर नंतर खाऊ उघडून.
आता हे निघलंय बाय फळ, काय म्हणते त्याला, ड्रॅगन, ड्रॅगन फ्रूट. आम्ही लिवडुंग म्हणायचो पहिले, एवढाले एवढाले होते लिवडुंग.
लेडुंग नाही ते, ते लेडुंग वेगळे असते तर.
अगं आता हे हे लिवडुंगच आहे.
लेडुंग फिडुंग ते रानात यायचे ते ह्याच्यात. अं, कुठं मम्मी कुठे यायचे ते लेडुंग?
डोंगरात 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 यायचे.
हा डोंगरात यायचे. हे काय लेडुंग आहेत का
हा
लेडुंग्याला काटे होते, याला काय काटे आहेत का?
मग काटा नाही का ह्याला?
नाही याला काटे.
तुम्ही ह्याच्या शेतात गेलते का? एवढाले काटे आहेत
असं बोट लावलं तरी काटे घुसायचे त्याच्यात.
माहित आहे. तरावड्याचे झाग ढागळ्याने आम्ही असं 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 जात.
मम्मी? ह्या पेड्याची तर चव बदलली नाही, एकदम ओरिजिनल तसे ओरिजिनलच आहेत, एकदम खव्याचे.
हम्म तुला आवडते म्हणून सगळ्या मिठाया तिथल्याच आणल्यात.
रेशमे कवर खाते आता, राहू दे ना, एक दोन खाईन मी. चाटून पुसून हाणायला लागली. किती चारच आणले काय येईन बाई.
नाही मोजून बघा ना किती आणलेत, एक एक किलो आणलेत.
खडखड काय वाजत आहे काय ना अजून. जस काय सत्यनारायणाची पूजाला आणलेत तीन तीन फळ, चार चार.
इकडं आणा मग. तुम्हाला नसेल पटत ना, माझ्याने आणलेत ना काय तुम्हाला, तुम्हाला चटणी आणलेत, माझ्यासाठी आणलेत मी.
रेशमे हातातली घेते काय पिशवी माझ्या? आ आई देखत रुबाब करते काय माझ्यावर?
मग कशाला चारच आणलेत आणि तीनच आणलेत असं करू राहिलं?
आ आणि मग दोन दोन किलो आणायचं. हा लेक गरवार हाय. हा इथं तर खाते नाकाला बोट भीतीला पाठ देऊ देऊ. हिवडूस आणलंय चार चार फळ. हा इथं काय खायला नाही भेटत काय? तू पान काय झालत? मरणाचं मी करू करू घालते. हा तुपाशिवी तिला आणि खारी खोबऱ्याशिवाय घालीत नाही खायला. आणि हे घेऊन आले चार फळ, हे घेऊन जा.
तिकडं. आणि चार बारा माझ्या हातातली पिशवी ओढून घेते. एवढं तर तिला संस्कार दिलेत तुम्ही. तिथं होती अशी, इकडे बघा कशी झाली खाऊन पिऊन. एवढं मोठं खारी खोबऱ्याचा डबा करून ठेवलाय.
तिथे तुम्ही तुमच्यासाठी केलं ना?
काय म्हणली? मला काय पैलवान व्हायचंय काय?
जाऊ दे ना, पण आत्ताच आली तर का बडबड करता एवढी?
मग बोलत नाही तर काय करेन मी? हा, एवढं लाणीत असतात काय? एखादं एवढं मोठं आणीत एवढंच छटाक भर घेऊन आल्यात, त्याला पिशवी दडवी ती. बघितलं ना आता कशी माझ्या हातातली पिशवी घेतली ओढून तोडून. मी काही घालीतच नाही तिला काय खाया प्यायला.
आत्या असं असतं का कुठं? काय खायला आणलं तेव्हा सगळ्या गोष्टी असतात का? आत्या बस करा ना आता. नाही आता परिस्थिती म्हणून नाही आणलं. हा
अगं कवा यायची तुमची परिस्थिती? परिस्थिती येऊ येऊ नाकात नऊ आले. परिस्थिती परिस्थिती, आता परिस्थितीला सोडा की एकीकडे जरा जरा ये जरा अंगणात. हा, तोंडात दमलं बाय ते ऐकू ऐकू. परिस्थिती परिस्थिती, दुनियाच्या आखरीतच आहे ह्यांची परिस्थिती. हिकडून लय मोठं न्यायचं, रांगत नाही तर सांगत यायचं बाय, असं केलं तसं केलं, नका का काय दिसतंय ना घोड मैदान.
आत्या जाऊ दे ना. मम्मी तू काय मनावर नको घेऊ, आत्याचा स्वभावच असा आहे, त्या उगाच आपला आवाज हे करू राहिला तर बाकी काय नाही. जाऊ दे
मी खरं बोलते बाय, माझ्याकडे तसं नाही खोटं कुचक्या पाचक्यानी नाही बोलत, खरं बोलते. दोन घ्यायचे दोन द्यायचे. हा.
मम्मी चल इकडे, तुला मी दाखवते अजून चहा पे. आता मी तुम्हाला चहा करून इकडे चल चल ये. आता मी चहा करून आणतो. चहा पी तू, मी ना भांडे घासते.
रेश्मा दे इकडं मी घासते भांडे बाई.
हम्म अगं गबस, भांडे म्हणजे मी घासते, तू कशाला घासशील?
राहू दे राहू दे, दे इकडं मी घासते. आडल्याला जीव आहे बाई तुझं. दे दे मी घासते भांडे आण.
अगं तसं नसतं काय, गबस. तू माझ्याकडे आली ना जरा आराम कर, तुझ्या जीवाला एक ना कधीच नसते.
काय नाही आराम,
लग्न आधी पण ना कधी एक काडीचं काम नाही करून दिलं आणि आता पण तसंच. गबस.
आता आराम करून दे, तू आराम कर, मी घासते भांडे. दे.
नको म्हणलं ना जरा शांत बस मम्मी, कधीच ऐकत नाही. आणि ऐक ना अजून एक गोष्ट, आत्या थोडा बडबड आहे आता, तसे जीव पण लावतात पण थोडस बोलतात पण, त्याच्यामुळं त्यांचं काही मनावर घेऊ नकोस. हा
नाही नाही मी नाही घेणार मनावर.
तेच म्हणलं, त्यांचा स्वभाव आहे थोडाशा करतात चिडचिड, पण काय नाही मनाच्या लय चांगल्या आहेत त्या. काय
नाही नाही मी नाही मनावर घेणार.
तेच म्हणलं
दे आणि इकडं मी घासते भांडे आण.
नको. आणि तुला काय बाया मम्मी घासणी दे का तेवढी पडली खाली. होय मम्मी तुला काय खायचं मला तेवढं सांग ना.
तुला जे सोपं वाटन ते कर, तसं काय नाही.
तू पण ना एक तर एवढ्या दिवसातून आली आणि सोपं वाटून ते कर, आणि जरा काळजी घेत जा, एवढी खराब झालीस.
जाऊ दे.
हा फार काळी काळी पडली.
तुम तुमचं टेन्शन आहे तुम्हाला, माझ्या पुरी काय करत असतील काय नाही.
हे बघ मम्मी, संसार तर चालूच असतो आणि संसारामध्ये ना उतार चढाव चालूच असते. पुरीचं ना जीवनच तसं आहे, तुला तर चांगलं माहित आहे, चालूच असते काही ना काही.
ग बस, रडू नको. ते बघ तू दहा वेळेस रडती का म्हणून मला हेच नाही आवडत. ती सासू परत बघन आणि म्हणून परत तू भांडत बसून जाऊ दे, सोड, ग बस, रडू नको, ग बस, रडू नको, शांत बस. आम्ही सुखी आहेत ना, सांग बरं. हम्म शांत बस, रडू नको. तुला वाटतं का मी अशा दिवसामध्ये काळजी काळजी नाही घ्यायला पाहिजे, टेन्शन घेत बसायला पाहिजे, सांग बरं. हम्म आता तू आजी होणार आहे, आता हस की. ते बघ हस, <laughs> ते बघ हस, पुसते डोळे. ग बस, रडू नको आता, शांत बस. चल चहा पितो, गार होईन. चहा पी, चहा पी, चल चहा पी. असं टेन्शन घेत नको बसत जाऊ. माणूस टेन्शन नाही ना, फक्त असं गळून जातंय, बाकी काय नाही होत. निवांत राहायचं. पप्पा किती निवांत राहतात बघ. सगळ्या गोष्टी येतं, परिस्थिती आहे, सगळं नीट होऊन जाईल एक दिवशी.
थोडा आराम पण करत जा रेश्मा, एवढी तकलीफ नाही घ्यायची, बाळाची काळजी घेत जा.
हा नाही घेते मम्मी, एवढं काय नाही. काम तर थोडंफार आता घरातलं तर करावंच लागतं ना, तुला तर माहिती आहे ना, घरातलं काम आहे तेवढं करते, बाकीचं काय नाही, बाकी चालूच असते. आता कुठं गेलात काय माहित. काय चापी ती मम्मी?
धर, तुझ्यासाठी काय तरी आणलंय रेश्मा मी बघ.
अजून काहीतरी हे
हा अजून आणलंय.
पुऱ्या.
काय आणलंय?
आता तुम्ही
कसल्या पुऱ्या आहेत?
अ, काशी भोपळा नाही का, काशी भोपळाची पुऱ्या बनवायची, तिला गुळ टाकायचं, इलायची बडीशेप, गोड पुऱ्या.
हा
मला लय आवडतात.
रेश्मा लय आवडते ते पुऱ्या, ते बनवून आणले ते.
हा का,
आधी मम्मी ना जवळ एक काशी बापळा म्हणजे आधी यायचं ना वेलीला, वेलीला नाही आला तर बाजारातून आणायची, पण मम्मी माझ्यासाठी गोड पुऱ्या करायची, है की नाही मम्मी?
हो. हम्म त्याच्याच अजून एक वस्तू आणली, केशर आणलंय बघ,
काय के
केशर आणलंय त्यासाठी.
काय
केशर आणलं होय.
हो,
अहो कशाला केशर आणलं? माझा लेक किती आधीच भुरा भुसुक आहे, भुर भुसुक लेकर होते.
पण केशर द्यावा लागतं खायला, चांगलं असतं.
केशरची गरज नाही, धरा.
राहू द्या मम्मी, मी टाकून खाईन दुधात.
राहू द्या.
हम्म लय भारी पुऱ्या केल्यात माझ्या मम्मीच्या हाताला ना, खरंच एवढी चव आहे ना, तुम्हाला सांगते, लय भारी.
चांगले झालेत ना?
माझ्या मम्मीच्या हातात सर कोणाला येणार नाही, हे नाही का मम्मी? <laughs>
मग सासूला म्हणते का खाऊन बघा काय बघितलं का अशी
आता असं काय नाही काकी, मग दुधात चुरून अजून भारी लागते हे ना मम्मी?
तुम्ही का? हम्म दुधात का? दुधात.
दुधात चुरायची, त्याच्यात तूप टाकायचं, लय भारी लागते.
हम्म तूप टाकायचं तुपात.
पण मला सहन नाही झालं म्हणून मी खाऊ राहिले.
हे तर काहीच नाही, माझा नातू जर आला ना आता अजून पिशवी भर खायला आणणार आहे मी.
हा मम्मी.
हो.
पिशवीभर कशाला, पोत भरून आणावा, आमची तर थोडी खायला भेटतय.
आत्या काय चाललंय?
गबस.
विन बाई सातव्या महिन्यातच पाठवून द्या म्हणलं रेशमाला.
आता जण घेऊन आल्यात तर.
आताच नाही अहो, सासरचं आणि माहेरचं फरक असतं. आराम करेन चार दिवस.
इथं काय डोंगर उचली ती काय?
डोंगर नाही उचलायचं पण फरक असतं.
काय फरक?
आईकड जायचं.
आईच्या पेक्षा सासू रातून दिवस झुलती तिच्या पुढं, हे करायचं ते करायचं ते करते. आणि आठव्या महिन्यात आपण गेलतो काय, नाकाला पोट लागूस तर झुलत होत ना नवऱ्याच्या चित.
पण पहिलं काय वेगळं होतं, आता पहिलं राहिलेलं नाहीये.
पण आपणच बदलला तर तो काळ यायचा नाही का परत?
पहिल्यासारखं काही खाणं पिणं गावरान राहिलं नाही विन बाई आता. आता सगळं केमिकलचं खाणं झालंय.
हा मम्मी बरोबर आहे. आता किती काम करा शिजरच होतंय.
रेशमे, तुझ्या मनात आहे का शिजर व्हावं म्हणून?
नाही आत्या, मा मनात का म्हणून असं उलट नॉर्मल डिलिव्हरी.
नॉर्मलच झाली पाहिजे, तिकडं जा नाही तर हिथं राहा, नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे.
मी मम्मीकडे जाणार
हा तिथं गेले तरी बघते ना, माझ्या कानावर नुसतं यावा शिजर झालंय म्हणून. तू तिकडं.
आहे. हा हॅलो, ऐका ना, पनीर घेऊन या ना जरा.
काय ग पनीर बिनीर ढोंगाण नाही यायचं, टेकलं की लगेच पनीर आणायचं. त्या वालाच्या शेंगा येत, हा भाजी आहे, आजचे दिवस खाऊत घालायची, जाताना करायचा पाहुणचार, मग कर ना पनीर बिनीर.
बर.
होय घरात?
हा चालतंय.
अगं होय ना घरात?
हा करते ना, स्वयंपाकच करीते. काय बाई आत्या असं का करत असतं त्यांनाच माहित. आता यांची आई आली असती तर यांनी असंच केलं असतं का, अशाच वागल्या असत्या? पण नाही, जसं त्यालाच असतंय. पण जाऊ दे, मला टेन्शन नाही घ्यायचं. मम्मी हाय तवर तर नाहीच. मम्मीला सगळं व्यवस्थित दाखवायचं, म्हणजे मी टेन्शन मध्ये नाही हेच मला दाखवायचं. जाऊ तिकडं, हाय ते बरं आहे. तशा आत्या काय एवढा खडूस नाही तर, पण कधी कधी यांना कसला झटका येतोय काय माहित. कोणी घरचं आलं का खपतच नाही. मरू दे. मम्मी स्वयंपाक बनवते का?